काय आहे जाहीरनामा?
हा माझा मॅनिफेस्टो. हे तुम्हाला वाचून दाखवू का महत्त्वाचे मुद्दे सांगू?
नाही नाही, बोला ना तुम्ही, तुम्ही बोला ना.
दादा, महत्वाचे पाच मुद्दे सांगा.
महत्वाचे महत्वाचे मुद्दे बोला.
तुम्ही तालुक्यासाठी कुठले विजन घेऊन लोकांकडे मतं मागताय ते सांगा.
हे बघा, इथं मी सविस्तर मुद्दे दिलेले आहेत, बरोबर आहे. याच्यातले महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. हे दुसरं एक पत्रिका मी काढलेली आहे, त्याच्यामध्ये थो थोडक्यात जाहीरनामा दिलेला आहे. अगोदरच्या पत्रिकेमध्ये सविस्तर जाहीरनामा दिलेला आहे, पण नंतर शेवटी काढलं कारण जाहीरनामा महत्त्वाचा आहे. सर्व युवकांना नोकरी देणार, ज्यांना नोकरी नको असेल किंवा जे अपात्र आहेत त्यांना आपण उद्योग व्यवसायासाठी कर्ज देणार. आमची बँक आहे लोकविकास बँक, इतर बँक आहेत आणि सर्व बँकांशी माझे संबंध चांगले आहेत, सर्वांना देणार. नोकरीसाठी सुद्धा आम्ही रोजगार मेळावे आयोजित करतो. खुलताबादला एक संस्था आहे, दोन महिन्याचं ट्रेनिंग दिलं तर तुम्हाला नोकरी मिळते, हाही मुद्दा मी सांगितलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे शेतकरी वर्गासाठी, शेतकरी बंधूसाठी स्वामीनाथन आयोग खूप चर्चा होते, स्वीकारू स्वीकारू स्वीकारू, कोणी सरकार स्वीकारत नाही. मोदी सरकारने सांगितलं की प्रत्येका प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख येतील, स्वामीनाथन आयोग स्वीकारू, अजून काही झालं नाही. शेतीमालाला, शेतमालाला भाव मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकरी का आत्महत्या करतात? खर्च, शेतीवर होणारा खर्च आणि शेतीपासून उत्पादन होणाऱ्या वस्तूचा उत्पादन याच्यात ताळमेळ बसत नाही, म्हणून शेतकरी आत्महत्या करतात. हे फार महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने काहीतरी जोडधंदा केला पाहिजे, त्यासाठी आमचा जास्त प्रयत्न आहे. मी शेतकऱ्यांना सांगतो, तुम्ही चार गाई घ्या, वीस शेळ्या घ्या, बरं काय ट्रॅक्टर पाहिजे असेल किंवा काय जे असेल त्यासाठी आपण मदत सतत करत आहोत. यामागे पूर्वी पण केले. आता आम्ही वैजापूर तालुक्यात आमच्याच बँकेतर्फे जवळजवळ दोनशे लोकांना कर्ज दिलं आमच्या बँकेतर्फे, आणि इतर बँकातर्फे आम्ही हजार एक लोकांना आम्ही प्रयत्न केले, यादी पण बनतो आहे. हे महत्त्वाचं आहे. ते श्रावणबाळ संजय गांधी सगळ्यांना मदत करतो आपण. एम I D C सुरू करणार हे महत्त्वाचं आहे. नंतर विनायक कारखाना सुरू करणार हे महत्त्वाचं आहे. मन्याड धरणाची उंची वाढवणार, नांदूर मधमेश्वरचं पाणी आपण नारंगी सारंगीमध्ये आणणार. हे काही खूप अवघड नाही आहे. एक कॅनॉल काढावा लागतो, कॅनॉल म्हणजे नारंगी सारंगीच्या वर नांदूर मधमेश्वरला जोडणारा कॅनॉल.
दादा, मुळात त्याच्यावर आरक्षण जास्त पडलेलं आहे आता.
अहो सगळं होतं हो साहेब, पाण्यामध्ये राजकीय इच्छा पाहिजे.
मग इथले जे राजकीय प्रतिनिधी आहे, मग ते त्या वेळेस का शांत बसले?
हे बघा, हे प्रत्येकाचा विचार करण्याची क्षमता, प्रत्येकाला कुठल्या कामाला महत्त्व द्यायचं आहे त्याचा प्रत्येकाचा एजेंडा आहे. त्यांना वाटतं हे महत्त्वाचं नाही आहे, त्यांना वाटतं रस्ते महत्त्वाचे, त्यांनी काय केलं नाही मी सांगू शकत नाही, पण मी करणार. आणि ते लोट ज्या दादा अपघात अपघात सगळं माहीत आहे, काही नाही. अहो तिकडे प्रतापरावच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये गेलो होतो आम्ही, डोंगर ओलांडून पाणी आणतात कॅनलमध्ये, डोंगर असं पालथा हे करून ओलांडून. राजकीय नेतृत्व चांगलं असेल, धडाडीचे कार्यकर्ता असतील तर सर्व काही शक्य आहे.
दादा, आमदारांनी तीन हजार कोटी रुपयाचा.
आणि एक मिनिट एक मिनिट सांगतो, नांदूर मधमेश्वरचं जे आहे ना, फक्त ओव्हरफ्लोचं पाणी येणार तिकडे आपल्या नारंगी सारखीमध्ये, असा आमचा प्रयत्न आहे. तिथे रिझर्वेशनचा काही प्रश्न येणार नाही. नारंगी सारखीला पाणी येतं ऑलरेडी ओव्हरफ्लोचं, ते कुठला धरण आहे ते चांदवडवर एखाद्या गावात आहे.
हं.
असं एम I D C सांगितलं, विनायक कारखाना सांगितलं, रामकृष्ण गोदावरी सरकारने जाहीर नाही झाली, काही झालं नाही, शेतकऱ्या शेतमाला माफ झालं नाही, कोरा झालेला नाही आहे.
झाली का दादा कर्जमाफी झाली का?
घोषणा केले, कार्यक्रम घेतले, नाही झाला. गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार हा आपला महत्त्वाचा पॉईंट पॉईंट आहे. प्रत्येक धरणात गाळ काढायचं आणि तिथे पाण्याची उंची वाढेल, साठा वाढेल, हा आपला प्रयत्न आहे. महत्त्वाचं म्हणजे सांगतो की आपल्याकडे जे भाजीपाला आणि फळांचं उत्पादन होतं त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग नाही. आंबा वाया जातो, मोसंबी वाया जाते, डाळिंब वाया जातं, म्हणून लोकांनी आता बंद केलं डाळिंबाचं. तर हे शेतीमालावर आधारित उद्योग जे आहेत, आता आपण महाबळेश्वरला गेलो तर महाबळेश्वरचे फॅक्टरी, मॅप्रोचे लहान लहान उद्योग आहेत, टोमॅटो केचप करतात, मँगो पल्प करतात, हे आपण प्रत्येक गावात केलं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचे जे आहे पीक विमा किंवा पी एम किसान योजना, या योजनेमध्ये शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही. सरकार घोषणा करते पण प्रत्यक्षात ते कागदावर उतरत नाही. आणि गेल्या सहा महिन्यापासून या लाडक्या बहीण योजनेमुळे बाकीच्या सगळ्या योजना थांबलेल्या आहेत. कुठल्याही योजनेमध्ये पैसे मिळत नाहीत, मंजूर झालेले आहेत, घोषणा झालेल्या आहेत, प्रत्यक्षात मंजूर होत नाही. तर माझ्यासोबत आहे शेतकरी संघटनेचे आपले तालुक्याचे अध्यक्ष दादासाहेब तांबे, हे लोणीचे राहणार आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काम करतात. ते शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा म्हणून खूप प्रयत्न करतात, त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मी प्रत्येक सोमवारी तहसील ऑफिसमध्ये जनता दरबार भरवतो, माझी यादी पण आहे.
कुणाला पी एम किसान मिळालं नाही तर तिथल्या ऑफिसमध्ये गेलो तर काही माहिती मिळत नाही. मी ते गेडा म्हणून एक कमिशनर होता, ॲग्रिकल्चर कमिशनर, बंद त्यांची बदली झाली दोन तीन महिन्यापूर्वी. त्यांना म्हटलं, साहेब असं काय काय आम्हाला समजत नाही काय तसं. मग ते औरंगाबादला एस एम I Deshmukh, त्यांनी मला यादी पाठवली की कशामुळे या लोकांचं बंद आहे, मंजूर झाला आहे.
हम्म. त्रुटी काय आहे त्याच्यामध्ये?
हां, दोन त्रुटी आहेत. एक तर लोकांचं के वाय सी झालं नव्हतं बऱ्याच लोकांचं, दुसरं ते आधारचं सीडिंग केलं नव्हतं.